नमस्कार मित्रांनो, मी आता पोद्दार इंटरनॅशनल हायस्कूलमध्ये आहे. सगळे पालक तुम्हाला दिसतात, मुलांना घ्यायला आलेत. सगळे लहान लहान मुलं असतात. काकडेपार्क चिंचवड या ठिकाणची शाळा आहे आणि या शाळेच्या परिसरामध्ये अवैधपणे, म्हणजे शाळेच्या परिसरामध्ये दारू, गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ विकण्यासाठी बंदी आहे. इथल्या अनेक पालकांनी तक्रारी केलेल्या आहेत, पोलिसांकडे तक्रारी केलेल्या आहेत, परंतु ते दुकान काही बंद होत नाही आहे आणि याच्यामुळे या ठिकाणच्या पालकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे आणि इथले विद्यार्थी व्यसनाधीन होण्याची पूर्ण शक्यता आहे. तर तो जो दुकानदार आहे तो या सर्व पालकांचं, नागरिकांचं काय ऐकून घेत नाहीये. त्याच्यामुळे आपण आता ती व्यक्ती असं का करते आणि त्यांनी ते तातडीनं बंद करावं यासाठी जी पावलं उचलणार आहे या शाळेतील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या हितासाठी. मित्रांनो, आता आम्ही पोद्दार इंटरनॅशनल शाळा जी आहे काकडे पार्क त्याच्या बाजूला आहोत. माझ्यासोबत शेकडो पालक आहेत. या पालकांचा एकच कन्सर्न आहे किंवा त्यांची एकच काळजी, चिंता आहे की इथून त्यांची मुलं शाळेत जाता येतात आणि नेमकं शाळेच्या रस्त्यावरती एक 50 मीटरच्या आतमध्ये ही शाळेची इमारत आहे आणि इथून हे सगळे पालक विद्यार्थी जातात. आणि इथे जे दुकान आहे विनायक जनरल स्टोअर, नाव दिले जनरल स्टोअर, पण त्याच्यामध्ये आतमध्ये दारू, गुटखा, काय काय भेटतं मॅडम तिथे त्यामध्ये?
पान वगैरे बाकी सगळे असे.
बाकी पण असेल काय?
हा.
हा, म्हणजे ज्या गोष्टी कायद्यानं प्रतिबंधित आहेत, शाळेच्या आवारामध्ये विकल्या नाही गेल्या पाहिजेत आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी चुकीच्या आहेत, उदाहरणार्थ तंबाखू आहे, सिगरेट आहे, हुक्का आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी या दुकानामध्ये विकल्या जातात. नाव वरून दिले विनायक जनरल स्टोअर्स, पण आतमध्ये वेगळाच कारभार आहे. आणि या संदर्भात इथल्या सगळ्या पालकांच्या तक्रारी आहेत की जाता येता या मुलांना जे असामाजिक तत्व आहेत किंवा समाजकंटक जे आहेत, अशी म्हणजे जी मुलं गुन्हेगारी क्षेत्राकडे वळू शकतात अशा मुलांना इथं प्रोत्साहन मिळतं आणि भर रस्त्यावरती ती पोरं इथे सिगरेट पिताना दिसतात, तंबाखू खाऊन दुसऱ्यांच्या अंगावर थुंकतात आणि एक दहशतीचं वातावरण या ठिकाणी तयार होत चाललेलं आहे. आणि याविरुद्ध या नागरिकांचा रोष आहे आणि यांनी पोलिसांना अर्ज दिले, परंतु पोलिसांनी त्याच्यात काय अजून दखल घेतलेली नाही किंवा इथले स्थानिक नेते मात्र गप्प आहेत. म्हणजे तेही हुक्का, आता हुक्का पार्लरमध्ये काल सापडले काय लोकांचे जावई वगैरे, असं पण काय असू शकतं. त्यामुळे सगळे नेते इथले गप्प आहेत किंवा गायब आहेत. त्यामुळे या नागरिकांनी माझ्याकडे हा प्रश्न दिलेला आहे. काय काय समस्या तुम्हाला जाणवतात या दुकानामुळे?
आम्हाला आता कसं मुलांना आणायला जावं लागतं याच रस्त्याने आणि इथं सगळे गुटखा खाऊन थुकतात, परत सिगरेट ओढत बसलेले असतात आणि जाताना येताना तर आम्हाला तर घाण वाटतेच, पण येताना मुलांना पण सिगरेटचा वास आणि हे सगळं नाकातोंडात जाऊन म्हणजे आरोग्याला त्यांच्या हानिकारक.
सर, फक्त मुलांना त्रास असं नाही, महिलांना पण त्याचा त्रास आहे. आता काही दिवसांपूर्वी आमच्या मुलाला आहे ना, म्हणजे इकडं यायला म्हणजे घ्यायला येत होते आणि त्यांनी गाडीने कट मारली, आमच्या मुलाला अक्षरशः उडवलं आणि आम्ही बोलायला गेलो तर आम्हाला मारहाण चालू केली, बाहेरची मुलं आणून मारायला चालू केली.
झोपडपट्टीतले लोक
आणि मुली म्हणजे महिलांना, मुलींना सगळ्यांनाच त्रास आहे त्यांचा.
म्हणजे इथे येतात, नशापान करतात आणि इथल्या मुलींना धोका आहे, इथल्या महिलांना धोका आहे, इथल्या रहिवाशांना पण धोका आहे.
लेडीजला पण त्रास आहे इथं.
टकार टुकार येऊन इथं मारामाऱ्या सुद्धा करतात.
आणि गाड्या म्हणजे अर्ध्या रोड पर्यंत त्या गाड्या पार्क करतात, म्हणजे चालायलाही जागा राहत नाही.
ते खूपच घोका करून वगैरे थांबतात तिथं
आणि सिगरेट घेऊन आमच्या गल्लीपर्यंत, आमच्या सोसायटीपर्यंत येतात, तिथं सिगरेट फुकत बसतात.
दुकान इकडे आणि पार घरापर्यंत येऊन सिगरेटी फुकतात तिकडे येऊन.
आमच्या गल्लीपर्यंत तर असतात.
आणखी काय अडचणी आहेत?
आता समोर कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याचा रोड केवढा कमी झालेला आहे ते बघा. आणि त्यात अजून इथं मुलं उभारतात, म्हणजे लेडीजनी कुठं जायचं?
म्हणजे महिलांचा, मुलींचा जाण्याचा रस्ता जवळपास रोखला गेल्यासारखी परिस्थिती आहे.
बंद झालाय.
संध्याकाळचं इथं दुकानामध्ये पण येता येत नाही आम्हाला, अनसेफ वाटतं खूप.
म्हणजे संध्याकाळी अंधार पडल्यानंतर महिलांनी इथं दुकानात येणं सुद्धा बंद केलेलं आहे, अशा प्रकारची गोष्ट. म्हणजे किराणा दुकानात किराणा घेण्यासाठी सुद्धा महिलांना येणं भीती वाटते. आणि हे शहरी भागात ही परिस्थिती आहे मित्रांनो. पोलिसांनी याच्यात तातडीने लक्ष घातलं पाहिजे असं मी त्यांच्याशी आता बोलणार आहे. आणखी काय?
ज्येष्ठ नागरिकांना पण भरपूर त्रास आहे. त्यांना जाता येता इथे काहीतरी घाण टाकलेली असते, पाय घसरतो, काय थुंकलेलं असतं त्याच्यावरून पाय घसरला, त्यांना आहेच ना अडचण.
नाही ना सर, गाड्या अशा लावल्या, मुलांनी कसं जायचं, लेडीजनी कसं जायचं, आणि जाता येत असं विचित्र नजरेने पाहतात. जर कोणी बोलायला गेलं तर मग लगेच रोष पकडून मग लगेच दुश्मनी मारामारी.
आणि इतकी घाण घाण बोलतात ना, ते ऐकायला पण नको वाटतं असं रस्त्याने जाताना.
म्हणजे शिवीगाळ करत तिकडे उभे राहतात ते.
हो हो हो, खूप घाण बोलतात.
बिंदास बिंदास.
हा, ओके, शिवीगाळ करतच उभे राहतात. हो, एवढे सगळे प्रॉब्लेम आहेत. आपण लगेच इथले DCPंना फोन लावणार आहोत आणि DCPंना फोन लावून यांचा मार्ग लगेच काढूया. आणि ज्या परिसरामध्ये महिला आणि मुली असुरक्षित असतील त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं, ती लगेच जबाबदारी सनई छत्रपती शासन पक्षाकडे येते. आणि स्त्रिया ह्या मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचाराला आणि त्यांच्या आदेशाला बांधील राहून यांचा प्रश्न आम्ही तातडीनं हातात घेतला आणि सोडवणार सुद्धा आहोत. धन्यवाद.
बद्दल आणि सरांनी आमचा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे, शाळेच्या आवारात जे 100 मीटरच्या आवारात जे तंबाखू, गुटखा आणि अवैध जे विक्री होत होतं, तर ते सरांनी आम्हाला बऱ्याच ठिकाणी आम्ही अर्ज केले, ते केले, नगरसेवकांना पण सांगितलं, पण काही झालेलं नाही. शाळेच्या ह्याच्यात पण मेल केला, पण त्याच्यात पण काही हे झालं नाही. पण सरांच्या एका फोनवर सर आले आणि सरांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. त्याच्याबद्दल सर तुमचे धन्यवाद.
मित्रांनो, समाजाच्या हिताचं पुढच्या पिढीच्या भविष्याचा विषय होता. मुलांना चुकीच्या प्रकारची व्यसनं लागू नयेत आणि ह्या महिलांना पण खूप प्रकारचा त्रास होता आणि म्हणून आपण हा पुढाकार घेतला. आणि या सर्व महिला आयुष्यात कदाचित पहिल्यांदाच पोलीस स्टेशनला आलेल्या आहेत, बरोबर?
खरंच नाही, मी तर पोलीस चौकी पहिल्यांदाच आले.
हा, आणि पोलीस स्टेशनच्या बाबतीत जी काही लोकांच्या मनात
मला पहिले मी घाबरायची, पोलीस चौकीत जायचं म्हणजे मी घाबरायची.
आणि पोलिसांच्या बद्दल सामान्य नागरिकाच्या मनात जी भीती आहे, धाक आहे, दरार आहे, त्याच्यामुळेच लोक अशा गोष्टी पटकन व्यक्त होत नाहीत, सांगत नाहीत, त्याच्यातून तो प्रश्न पुढे वाढत जातो. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी असे प्रश्न असतील तुम्ही थेट पोलिसांशी संपर्क करत चला आणि पोलिसांनी जर तुमची मदत नाही केली, सहकार्य नाही केलं तर मग आमच्यासारख्याला लगेच तुम्ही संपर्क करा, पण पोलीस तुमची मदत करतील. या पिंपरी चिंचवड शहरात कोणतंही पोलीस स्टेशन तुमची मदत करणार नाही असं होणार नाही, कारण मी या शहरामध्ये राहतो. महिलांना तुम्हाला काय आणखी व्यक्त व्हायचं का? तुम्हाला बोलायचं का की जो आत्ता प्रॉब्लेम होता आपण तिथे व्हिडिओ काढला, तिथून आपण इथे आलो, इथे आल्यानंतर लगेच तिकडे कारवाई झालेली आहे आणि तुमचा विषय सुटलेला आहे असं मला पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे.
Thank you तुमचे धन्यवाद. खरंच तुम्ही आलात. आम्ही म्हणजे बरेच दिवस झाले प्रयत्न चालू होते, पण कुठून सपोर्ट लवकर मिळत नव्हता आणि जे गैर गोष्टी होत होत्या त्याला थोडा म्हणजे आळा झाला त्यामुळे. आणि तुम्ही ऍक्शन पण फास्ट घेतली आणि आमच्या बरोबर आला तिथे, त्याबद्दल भरपूर सहकार्य केलं.
तुम्ही सहकार्य केलं, सरांनी पण सहकार्य केलं, त्यामुळे आमच्या सगळ्या महिलांकडून धन्यवाद तुम्हाला.
आज एवढा सगळा सोमवार असून पोथी वाचन सोडून आम्ही इकडे आलो.
ओके, ठीक आहे. Okay, thank you.